आपण अर्धे आम्ही स्वतंत्रच आहोत. जर सगळंच परतंत्र राहिलं असतं तर प्रारब्ध या संकल्पनेलाही अर्थ राहिलाच नसता ना. मग प्रारब्ध निर्माण होणं हे सुद्धा परतंत्रच. मग प्रारब्धही ठरलेलंच आहे, कर्मही ठरलेलंच आहे, अमुकच ठरले, मग आम्ही कशा करतायत? म्हणून अर्धा विचार म्हटलं मी. कारण कर्माचा विचार करत असताना प्रारब्ध जे निर्माण होतं ते दोन प्रकाराने फलप्रवृत्त होतं असं म्हटलंय. एक ते भोग प्रवृत्त होतं आणि एक ते कर्म प्रवृत्त होतं. म्हणजे प्रारब्धाचा विचार करताना दोन तीन पद्धतीनं केला गेलाय. भोगारंभक प्रारब्ध वेगळं असतं, कर्मारंभक प्रारब्ध वेगळं असतं, जन्मारंभक प्रारब्ध हे त्याचे वेगवेगळे प्रकार आहेत त्या प्रारब्धाचे. जन्मारंभक प्रारब्ध आम्ही कोणत्या जन्माला जायचं ते ठरतं. भोगारंभक प्रारब्ध आमचे भोग कोणते ते ठरतं. भोगही आमचे त्याच्यावरच ठरतात. सतीमूले तद्विपाको जात्यायुर्भोग हा, पातंजली योग सूत्रात हे सूत्र आलं. सतीमूले तद्विपाको, विपाक म्हणलं की कर्म विपाक. काय काय विपाकावर ठरतं? जाती, आयु आणि भोग हे सगळं आपल्या प्रारब्धावर ठरतं, कर्मावर ठरतं. जाती ठरते. जाती म्हणजे आपण समजतो ती जात नाही, जाती जाती असा शब्द वापरला. जात्यायुर्भोग हा, जाती ही आयुः भोग हा. सतीमुले तद्विपाको, तद्विपाक, अरे तो कर्माचा विपाक आहे. आम्ही कोणत्या योनीला प्राप्त व्हावं आमच्या कर्मावर ठरतं. आम्ही कोणते भोग भोगावेत कर्मावर ठरतं. आणि आम्ही किती वर्ष जगावं प्रारब्धावर ठरतं. प्रारब्ध संपलं, देह संपला, नशिबाचा दोर तुटला म्हणतात ना माणसं. प्राचीनाचे निबळे आली कृत्य कुशला कुशले व्योमांगी जिराले आबाळी जैसी. प्राचीनाचे निबळे, प्राचीन शब्दाचा अर्थ प्रारब्ध असाच आहे. आमच्याकडून जे कृत्य अकृत्य होतात कशामुळे? प्राचीनाचे निबळे, प्रारब्धाच्या बळात. म्हणजे हे प्रारब्ध कर्मारंभक प्रारब्ध आहे. जे आपण काल बोलून आलो, निंद्य कर्माची प्रवृत्ती कशाने होते? तीन कारणं ज्ञानोबारायांनी सांगितली ना. अज्ञान प्रमादादिकी प्राक्तनही सदोखी. प्राक्तन म्हणजे प्रारब्ध, प्राचीन म्हणजे प्रारब्ध, दैव म्हणजे प्रारब्ध, नशीब म्हणजे प्रारब्ध, सगळ्याचा एकच अर्थ आहे प्रारब्ध. प्राचीनाचे निबळे प्रारब्ध, त्याच्या काय होतं, सदोष प्राक्तनामुळं मनुष्य निंद्य कर्म करतो. म्हणजे निंद्य कर्माचा परिणाम सुद्धा एका अर्थाने प्रारब्धच मानला पाहिजे.
मी का बोलतो आपल्याला हे जन्मारंभक प्रारब्ध, कर्मारंभक प्रारब्ध, काही जन्मारंभक प्रारब्ध असत. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, जन्मारंभक प्रारब्ध. कर्मारंभक प्रारब्ध, प्राचीनाचे निबळे आली कृत्य कुशला कुशले, हे कर्मारंभक प्रारब्ध. काही भोगारंभक प्रारब्ध असतात, केले कर्म झाले तेची भोग आले, भोगारंभक प्रारब्ध. आपल्याला प्रारब्धाचे प्रकार आहेत, त्याचा विस्तार करत नाही किंवा आता ते फक्त उदाहरणं दिली मी आपल्याला संत वाङ्मयातली प्रमाण म्हणून, बाकी विस्तार मला करायचा नाही. सुपात्र दानाच्च भवेत धनाढ्या धनप्रभावेण करोति पुण्यम पुण्यप्रभावेण सुरलोकयाती पुनर्धनाढ्या पुनरेव भोगी, असा एक श्लोक येतो. त्याचा व्यतिरेकही आहे. कुपात्र दानाच्च भवेत दरिद्रः दारिद्र्य दोषेण करोति पापम पापप्रभावेण नरलोकयाती पुनर्दरिद्रः पुनरेव पापी, असा एक दुसरा श्लोक त्याच्या संबंधानं जोडीनं सांगितला जातो. सुपात्री दान केल्याचा परिणाम काय होतो? सुपात्र दानाच्च भवेत धनाढ्यः. आपण चांगल्या लोकांना दान केलं, गरजू लोकांना दान केलं, त्याचा परिणाम काय होतो? आम्ही पुढच्या जन्मी धनाढ्य होतो. मग ते धन मिळाल्यानंतर काय होतं? धनप्रभावेण करोती पुण्यम. मग आमच्याजवळ धन असलं की आम्हाला पुण्यकर्म करता येतं. कुठेतरी विहीर बांधून दिली, कुठेतरी पाणपोईची सोय करून दिली, कुठल्या विद्यार्थ्याचं शिक्षण करून दिलं, काही जणांना वस्त्र दिलं, काही जणांना अमुक दिलं तमुक दिलं, अन्नदान केलं, हे केलं ते केलं, कुणाची जबाबदारी घेतली, अनाथ मुलांची जबाबदारी घेतली, पुण्यकर्म आहे ना हे सगळं. झाडं लावून दिली, अमुक केली तमुक केली, पुण्यकर्म आहे. मग हे सगळं पुण्यकर्म कधी करता येतं? पैसा पाहिजे याच्याकरता. धनप्रभावेण करोती पुण्यम. मग आयुष्यभर असं पुण्य केल्याचा परिणाम काय होतो? पुण्यप्रभावेण सुरलोक याती, पण त्या पुण्याच्यामुळं आम्हाला स्वर्गलोक मिळतो. मग स्वर्गातून जेव्हा खाली येतो तेव्हा पुनर्धनाढ्या पुनरेव भोगी, पुन्हा धनवानाच्या घरी जन्माला येतो आणि पुन्हा चांगली कर्म करायला लागतो. आता ह्याच्यामध्ये जन्मारंभक आलं, कर्मारंभक आलं आणि भोगारंभक आलं, सगळंच आलं. सुपात्र दानाच्च भवेत धनाढ्या धनप्रभावेण करोति पुण्यम, कर्मारंभक प्रारब्ध. पुण्यप्रभावेण सुरलोक याती, भोगारंभक प्रारब्ध. पुनर्धनाढ्य हा जन्मारंभक प्रारब्ध. सगळंच येऊन गेलं त्याच्यामध्ये.